नुसतं टेक्निक, दुसरं रशिया रशिया कोच येते फक्त टेक्निक वगैरे आणि बाउट, दुसरं काहीच घेत नाही जास्त.
बरोबर.
सपाट्यात ते मारू मारू देत नाही कधी.
दंडबैठक मारू देत नाही
नाहीच, हे काय व्यायाम नाही म्हणते असला.
नाही म्हणत. जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. मी महाराष्ट्र केसरी तसेच जुन्या पैलवानांच्या मुलाखती घेतो, महाराष्ट्र चॅम्पियनच्या मुलाखती घेतो आणि अशा मुलाखती घेत असताना काही नवीन मल्लांच्या सुद्धा मुलाखती घेतो की आता नवीन आता लेटेस्ट ट्रेंडमध्ये असणारे पैलवान. त्यामध्ये पृथ्वीराज पाटील यांचं नाव एक फार फेमस आहे. कोल्हापूर जिल्हा पन्हाळा तालुका आणि पन्हाळा तालुक्यामध्ये देवठाण नावाचं गाव आहे, जे एकदम दुर्गम भागामध्ये आहे. ज्या गावाकडे येताना थोडं रस्त्यामध्ये येताना त्रास होतोय, अशा भागातला एक मुलगा, एक सर्वसाधारण कुटुंबामधला, ज्यांचे वडील एक शेतकरी आहेत, पाठीमागे म्हैशीचा गोठा आहे आणि त्या म्हैशीच्या गोट्यातला म्हणजे जनावरांची सेवा करत करत त्यांनी एक पैलवान घडवला. त्या पैलवानाचं नाव म्हणजे पैलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. आज इंडियन आर्मीमध्ये हवालदार या रँकवर आहेत. एक चांगला रँक आहे, त्या रँकवर ते सेवा बजावत आहेत आणि आज ते महाराष्ट्र केसरी आहेत. आणि आतापर्यंत ज्या ज्या मैदानात मी गेलो आणि त्या कुस्त्या बघितल्या, त्या मैदानामध्ये त्या कुस्त्या सदैव जिंकण्याचं महान कार्य करणारा पैलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्या जवळ आपण आलेलो आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडंसं बालपण सांगा. तुम्ही लहानपणी तुमचा कुस्तीचा प्रवास कसा सुरू झाला?
लहानपणापासून आमच्या घरात आजोबांपासून परवानगी होती, त्यांच्याबरोबर मी तालमीत गेलो.
हा, बरोबर.
तालमीत पहिल्यांदा मोतव्यामध्ये होतो मी.
मोतीबाग.
हो, मग परत मी जालेंद्र मुंडे आबांच्या तिथे गेलो.
बर.
तिथं चार चार पाच वर्ष काय होतो मी. सुनील फाटक सर असते तिथं, जालेंद्र मुंडे आबा, त्यांनी चांगलं लक्ष दिलं माझ्यावरती.
हम्म. बर.
मग तिथं तिथून पुढं मी आर्मीमध्ये भरती झालो. मग तिथून पुढं मी एस आयमध्ये प्रॅक्टिसला, आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूट घोरपडला, तिथं आहे आता मी.
बरोबर. मला एक सांगा, आर्मीमध्ये भरती होत असताना तुमचे कान फुटलेले होते, ते त्याचा काही परिणाम झाला नाही?
हो सगळं.
आता कान फुटलं तर घेत नाहीत.
नाही, मी डायरेक्ट हवालदारी भरती झालो ना.
हवालदार डायरेक्ट केलं तुम्हाला?
माझे काय कुठली हे झालं नाही. रणजित महाडिक साहेब म्हणून आहेत आणि शिवाजी पाटील म्हणून आहेत, ते आमचे.
म्हणजे ह्याचा अर्थ तुमची ट्रायल झाली तिथं कुस्तीची.
ट्रायल पण नाही झाली. मला ज्युनियर वर्ल्डला मेडल लागलेलं, ज्युनियर वर्ल्ड रशियाला.
रशियाला लागलं मेडल?
हो डा हो रशियाला होतं माझं ज्युनियर वर्ल्डला थर्ड.
हा, बर.
मग तेच
म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनला ज्युनियरला म्हणजे रशियामध्ये ब्रॉन्झ पदक लागलं, त्यामुळे इंडियन आर्मीमध्ये डायरेक्ट यांना हवालदार रँकवर भरती करून घेतलं. बरोबर. आता मला एक सांगा, आता जर कुस्ती करत असताना सकाळी मॉर्निंगला तुमचं कार्य काय असतं? सकाळचं दिवसाचं शेड्यूल काय असतो?
आता दिवसाला कसं आहे, आता मी आर्मीमध्ये असल्यामुळं कमीत कमी आम चाळीस चाळीस मुलांच्या नऊ कोच आहेत.
नऊ कोच आहे.
हो, आणि एक रशियाचा कोच पण आहे.
बर.
मग ते या शेड्यूलनुसार चालतंय.
हम्म.
आता कॉम्पिटिशन जवळ आलं की कधी कधी दहा वाजता मॅट असते आमचं, कारण कारण कॉम्पिटिशनला दहा अकरा वाजता कुस्ती लागतात.
हम्म. बर.
आता मॉर्निंगला सकाळी साडेसहा वाजता असतं, साडेसहा ते साडेआठ साडेनऊपर्यंत प्रॅक्टिस चालतं आणि दुपारी पाच वाजल्यापासून सात आठपर्यंत चालते.
हम्म. बर.
कारण इथं मेस वगैरे आहे सगळं.
बर.
मग तुम्ही दंड बैठका वगैरे मारता का त्यात?
नाही, कधी कधी तरीच.
दंड बैठक मारत नाही?
नाही, कारण आप- इंडियातच फक्त दंड बैठक मारतात, बाहेरच्यात कोणी दंड बैठक मारत नाहीत.
मग तुम्ही करताय काय दिवसात शेड्यूल मध्ये तुमचा व्यायाम कसा असतो सकाळचा?
मॅटवरती का एक सकाळी साडेपाचला उठतो.
कितीला उठता सकाळी? बरं, साडेबारा उठल्यानंतर काय करता?
हो, सगळं उरकून साडेसहाला लाईनअप असते.
बर.
साडेला साडेसहाला लाईनअप झाली की तिथून परत प्रॅक्टिस चालू होतं.
बरोबर. मग त्यात मग तुमचं काय रस्सा वगैरे असतं?
हो. रस्सा असतो, प्रॅक्टिस रस्सा असतो. परत मी मी आज रस्ता जाय चढत वजनामुळं.
तुम्ही रस्सा किती वेळा चढता काय? हम्म.
मग बाकी जिम वगैरे असेल, परत मॅट असेल, रनिंग असेल, मग सगळं होते तिथं चालणं.
हम्म. मग रनिंग किती किलोमीटर होतं तरी?
रनिंग आता फौजमध्ये तुम्हाला माहितीच आहे, फौज ही रनिंग ठरलेलंच आहे.
<laughs> हं.
दिवसातून कमीत कमी सात आठ किलोमीटर रनिंग असतं त्यांचं एक टायमिंग.
मग दहाला मॅट सुरू झालं की ते मॅट किती वेळ किती वेळ चालतं? चालतं?
बारा एक पर्यंत चालतं.
मग तीन तास.
टेक्निक हो, नुसतं टेक्निक. दुसरं रशिया रशिया कोच येते फक्त टेक्निक वगैरे आणि बाउट, दुसरं काहीच घेत नाही जास्त.
बरोबर.
सपाट्यात ते मारू मारू देत नाही कधी.
दंड बैठक मारू देत नाही?
नाहीच, ते काय व्यायाम नाही म्हणते असला.
नाही म्हणत.
हो.
<laughs> बरं. तुमच्याबद्दल महा ऑल इंडिया चॅम्पियन आपले आनंदराव धुमाळ सर म्हणले माझ्या आवडचा आवडीचा पैलवान म्हणजे पृथ्वीराज पाटील. कारण मिलिटरीचा पैलवान म्हणले की कसं डिसिप्लिन आला.
बरोबर.
डिसिप्लिन आल्यामुळे कसं तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपासून पूर्ण शेड्यूल तुमचं टाईट ठरलेलं असतंय.
हो हो.
मग खानपान कसं असतंय तुम्हाला?
खाणं आता मेस पण आहे तिथं, ए मेस म्हणून आहे तिथं, फक्त चाळीस पन्नास मुलं आहेत आर्मीमध्ये, चांगली जी स्पोर्ट्समधले आहेत, इंटरनॅशनल पहलवान, त्याचे स्पेशल एक मेस आहे.
हम्म. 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 मेस आहे.
हो, मग तिथं मेसमध्ये जाणं, आमचा पार्टनर आहे, दोन तीन पार्टनर सोबतच आम्ही रूममध्येच बनवतोय. माझा भाऊ माझ्यासोबत आहे.
येते इंडियन आर्मी देते खुराक का तुम्ही स्वतः करताय?
आमचा त्या मेसला दिवसातून आठशे रुपये एकाचा खुराक घेतोय. ज्यूस ज्यूस नारळ पाणी सगळं तिथून, ड्रायफ्रूट.
येतो. मग ते आठशे रुपये तुम्हाला गव्हर्नमेंट देतं?
हो, एक एका दिवसाचा.
आठशे रुपयाचा, हो बरोबर आहे.
हो.
मग हे सगळा खर्च दिवसाला तुमच्यावर होतोय.
होतोय हो.
बरोबर आहे. मग हे करत असताना तुमची अं, पुढची स्वप्न काय आहेत?
पुढच्या आता आता आमचं मिशन ऑलिम्पिक टा हे आहे, एस आयचं, आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूट मिशन ऑलिम्पिक, दुसरं काय त्याचं टार्गेट नाही.
हा. हम्म.
आता दोन हजार अठ्ठावीसला ट्राय करीन शंभर टक्के.
ट्राय करायचं म्हणजे ते होणारच, आपलं प्रयत्न शंभर टक्के असलं ना.
हो ना.
अं, मी ऍक्च्युली हा प्रश्न ऑल इंडिया चॅम्पियन आनंदराव धुमाळ यांना बोललो येत्या त्या कारमधनं, की म्हणलं की पृथ्वीराज पाटील म्हणलं मैदानात कुस्ती खेळत असताना बारका दिसतोय म्हणलं दुसऱ्या पैलवानापेक्षा. आता परवा रशियाची कुस्ती झाली, त्याला मारलं बरोबर खासबागमधली.
हो हो. हो. हो.
मग म्हणलं बारका दिसतोय तर सुद्धा कुस्त्या करतोय कसा काय, म्हणजे एवढं लहान असताना सुद्धा मोठ्या पैलवानाची चित्त करतोय कसं काय. मग त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की मिलिटरीचा पैलवान असल्यामुळे डिसिप्लिन आहे आणि दुसरी गोष्ट पूर्ण भरलेला पैलवान आहे, त्यामुळे वजन जास्त आहे पण तुम्हाला वाटणार नाही की वजन त्याचं जास्त आहे, बरोबर का?
हो. नाही, बरोबर.
मग हे करत असताना मिलिटरीचा काही फरक पडतो का मिलिटरीच्या ट्रेनिंगचा?
नाही, कारण काय सर माहिती का, सगळी पैलवानकी जी आहे ते डिसिप्लिनवर आहे.
हा.
आपल्याला पण लहानपणी कळत नाही डिसिप्लिन म्हणजे काय असते, पण नंतर नंतर जे पैलवानकी सगळे ते डिसिप्लिनवर असते.
हा.
आपण किती वाजता उठतोय, काय करतोय, आर्मीमध्ये तेच मेन आहे डिसिप्लिन.
बरोबर आहे.
त्यामुळे डिसिप्लिनमुळे पैलवानकी वाढते अजून.
पण काही पैलवानांच्या मध्ये आता महाराष्ट्र केसरी झाला तर त्याला वाटतं मी मोठा झालो आणि ते कुणाला विचारायचं बंद करतं, असं काय काय घडतंय मी जरा बघतोय कधी कधी.
हो. नाही, बरोबर.
हे काही योग्य आहे का?
नाही, चुकीचं आहे. आता महाराष्ट्र झालं म्हणून त्यांच्या आशीर्वादानं आपण झालोय.
हम्म.
आपलं कष्ट आहे, पण माणसाचा पण आशीर्वाद आहे आपल्याला, त्यांचा आशीर्वाद आहे त्यांच्या.
बरोबर.
आता मग एवढं काय.
मग काय आता महाराष्ट्र केसरी झालंय म्हणजे तुम्ही आता मोठं झालाय ना, त्यामुळे तुम्हाला आमच्या काही माणसाला नाही विचारलं चालेल की, असं होऊ शकतं का नाही?
हो. <laughs> होऊ शकते, करतात भरपूर जण तसं, बरोबर आहे. पण आपल्या लहानपणापासून आपल्या आई वडिलांचे संस्कार काय असतील त्यांच्यावर पण असते.
हम्म. खरं आहे. म्हणजे संस्कार फार महत्वाचे असतात.
हो.
पद हे कधीही मोठं होतंय आणि लहानपण करते. याचं उदाहरण म्हणजे इराकचा तानाशाह सद्दाम हुसेन. मी आपल्याला आवर्जून उदाहरण देऊ इच्छितोय. तो इरा इराकला एकोणचाळीस वर्ष त्या माणसानं राज्य केलं, पण त्या माणसाला शेवटी फासावर लटकवलं अमेरिकेनं. लिबियाचा तानाशाह मोहम्मद अली गद्दाफी एक्केचाळीस वर्ष राज्य केलं, त्याला अमेरिकेच्या माणसाने गोळ्या घातल्या, हात वर केला असताना सुद्धा गोळ्या घातल्या. तर एवढी मोठी मोठी माणसं गेली. त्यामुळं छोट्या पैलवानाने सुद्धा किंवा छोट्या प्लेअरनी सुद्धा किंवा छोट्या व्यक्तीने सुद्धा गर्व करू नये, हे एकमेव यातलं उदाहरण आहे आणि हेच ते सांगतायत. मी ऍक्च्युली हा प्रश्न विचारणार म्हणजे कारणच ते होतं की यांच्याकडून काय मला शब्द ऐकाय भेटतात. कारण आजकाल काय व्हायला लागलंय, थोडासा कुठं मोठं झालं एखादी व्यक्ती तर ती व्यक्ती मोठ्या दुसऱ्या व्यक्तीचं जे उपकार ज्याने केलं त्याला विसरते, असं होतंय. हे व्हायला नाही पाहिजे, सगळ्यांनी नम्र राहिलं पाहिजे, हे यातून एक संदेश आहे. मला एक सांगा, हा प्रवास तुम्ही आता करताय, आता तुमचं आता घर बांधायचं चालू आहे, तुम्ही इथं राहताय, आता सर्वसाधारण राहताय, मग फौजमध्ये हवालदार आहे, महाराष्ट्र केसरी झालेला आहे, भरपूर काही गोष्टी तुम्ही प्राप्त केलेल्या आहेत, तरी सुद्धा असं हे राहत असताना तुम्हाला वाटत नाही का मी छोट्या ह्याच्यात राहतोय?
हो. नाही, आमच्या आई वडिलांचं पहिल्यापासून आहे महाराष्ट्र केसरी काय जाता जाता व्हायचं स्वप्न मोठं आहे, जायचं आपल्याला चंद्रावर, हे काय नॉर्मल आपला एक स्टॉप आलाय.
बरोबर की. हम्म. बरोबर की. त्यावेळी तुम्हाला असं काही वाटत नाही ना मी नॉर्मल ठिकाणी राहतोय, आता मी मोठा माणूस झालोय, असं काय होतं का नाही?
नाही नाही तसं.
प्रश्न विचारण्याचं कारण असं आहे की काही लोक मोठी झाले की ते थोडंसं स्टँडर्ड जीवन जगतात, अशी भरपूर लोक असतात. पण ह्यातून एक मोठा जरी झाला तर छोटं राहण्याची सवय प्रत्येकाला असली पाहिजे, हे त्यांच्यातून नम्रपणा आहे. मला एक सांगा, आताच्या कुस्त्या ज्या आहेत, पंजाबचे पैलवान आणि महाराष्ट्राचे पैलवान, महाराष्ट्राचे पैलवान आता मी बघतोय महाराष्ट्र केसरी झालं की पुढे जायचं बंद, कुस्त्याच बंद करतात, हे असं का होतंय?
हो, कारण त्यांना त्यांच्या ती वस्ताची कोचेची चुकी असते तालमीतून, कारण त्याच्या मनात एकच भरतात कायम, फक्त महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी. जसं आता इंटरनॅशनल वगैरे भरलं, नॅशनल मेडल वगैरे भरलं. आता माझे सर आठ नऊ इंटरनॅशनल टूर झाले. महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी होऊन मी पाच इंटरनॅशनल टूर मारले, सगळ्या देशात जाऊन आलोय मी.
इंटरव्ह्यू झाल्या, क्या बात आहे, क्या बात आहे. बर बर बर.
हो. आता मेडल्स काही ठिकाणी हारून आलोय.
मग तिथं मिडल्स घेऊन आल्यात. हा
सिनियर सिनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप तीन खेळलोय मी, सिनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप, परत under twenty three world championship खेळलोय, under twenty three Asia championship खेळलोय, परत ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळलोय, सगळे खेळून आलोय.
हा हा हा. मला एक सांगा, बरोबर, मग महाराष्ट्र चॅम्पियन महाराष्ट्र केसरी पैलवान जे मोठं होत नाही याचं कारण काय की त्यांना महाराष्ट्र केसरी बनवलं जातंय, आणि पंजाबच्या पैलवानामध्ये काय फरक आहे हो?
रँकिंग सिरीज दोन खेळून आलोय वर्ल्ड चॅम्पियनशिपचे. हो, तेवढं. पंजाब दिल्ली सर तिकडं टार्गेट त्यांचे मोठे असतात. पंजाबला जर गेलं तर आपल्याला साधारण मातीतच कुस्ती दिसणार आहे.
हं. बरोबर.
हरियाणा दिल्ली ठिकाणी गेलं तर तुम्ही ते सगळी मॅट्रोच बघणार आहे, कारण सगळी मॅट्रो असतात, कारण त्याचे स्वप्न मोठे असतात.
हं. बरोबर बरोबर.
आता हरियाणा सरकारनं सर तो नियम लावला आहे, क्लास वनची पोस्ट कधी देणार, ऑलिम्पिकला मेडल लागलं तर फर्स्ट सेकंड.
हं.
आपल्या त्यांच्या त्याच्यात फरक बघा. आणि आपल्याला कधी आहे वर्ल्ड चॅम्पियनशिपला थर्ड जर लागलं तरी आपल्याला क्लास वनची पोस्ट आहे. आणि त्यासनी कधी ऑलिम्पिकला फर्स्ट सेकंड लागलं तरच त्यासनी क्लास वनची पोस्ट आहे. मग ती इतकी मोठं त्याची पुढे चालल्यात.
बरोबर बरोबर आहे की म्हणजे मुलं जास्त आहेत सारखी मिळेल
हो, सगळं सगळ्या तुम्ही त्या ऑफिसमध्ये गेला सगळे स्पोर्ट्समन दिसतात क्लास वनच्या पोस्टवर.
खरं.
हो, हरियाणामध्ये.
बरोबर बरोबर. त्यामुळे आता त्यांनी हे नियम काढला, ऑलिम्पिकचा काढला.
हो हो,
आता तुमचं इंडियन आर्मी सेवा करताय याचा तुम्हाला अभिमान आहे का?
भरपूर अभिमान आहे सर. कारण लहानपणात मला भरपूर जॉब ऑफर आले, रेल्वे असू दे, नेव्ही असू दे, परत एअरफोर्समध्ये आली.
हम्म. हा. हा. काय सांगताय? बर.
हो, सगळीकडे आले. पण आर्मी लहानपणापासून स्वप्न होतं की <laughs>
मग आर्मी ही सगळ्यात कठीण जॉब आहे तरी सुद्धा तुम्ही स्वीकारला.
हो, स्वीकारला. कारण सर डिसिप्लिन महत्वाचं आहे.
ही ही फार मोठी गोष्ट ही सांगतायत. म्हणजे नेव्हीमध्ये आलाय, एअरफोर्समध्ये आला, रेल्वेमध्ये आला आणि महाराष्ट्र केसरी झालाय आणि नऊ वेळा वर्ल्ड टूर करणारा माणूस आहे, तरी सुद्धा भरपूर चांगल्या संधी आल्या, पण आर्मीमध्येच नोकरी करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे देश सेवा करण्याचं जे कार्य केलेलं आहे हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. आता तुम्हाला जी तुमचं जे हे आहे म्हणजे पुढचा जे प्लॅन आहे ऑलिम्पिकचा, आता ह्यामध्ये तुम्हाला आता प्रॅक्टिस जी असते तुमचं, तर हे वाढवलंय का, शेड्यूल वाढवलंय का त्याचा?
आत्तापासूनच नाही, कारण आतापासून नॉर्मल आहे अजून. आत्ताचं आत्ताचं ऑलिम्पिक आहे दोन तीन महिन्यांनी, सॉरी.
हा.
आता ते नंतर झालं अजून चार वर्ष आहेत. मग ते शेड्यूल प्रमाणे कोचेस असणार, ह्या महिन्यात कोणतं प्रॅक्टिस करायचं, ह्या महिन्यात कोणतं करायचं.
हा.
आता गरमी आहे, आता नॉर्मलच चालू, कारण घाम जास्त जातो, इंजुरीची असं.
हो हो.
म्हणजे कोच भरपूर हुशार आमचे ते दोन तीन.
त्यामुळे हे हे प्लॅन करताय.
हो
आता मैदानामध्ये भरपूर कुस्त्या होत्या तुमच्या, महाराष्ट्रात जवळजवळ सगळ्या पैलवानांना तुम्ही पाडण्याचं काम केले.
हो हो.
मग आता तुमचं काय पुढचं हिंद केसरी टार्गेट आहे का आता सध्या?
हिंद केसरी, हो, हिंद केसरीचं पण आहेच.
आहे?
हो, हिंद केसरी आहे आता. जे आपल्या लोकांना कसं आहे, गावाकडच्या लोकांना ऑलिम्पिकचे मेडल म्हणा, बरं बाहेर मेडल म्हणा, एवढी त्यांना माहिती नसते.
हम्म. हम्म.
गावाकडे फक्त काय महाराष्ट्र केसरी होऊ दे, हिंद केसरी होऊन दे, बस असं.
माझ
त्यांच्यासाठी एकदा हिंद केसरी जिंकून आणायचं आहे.
<laughs> बर, चांगली गोष्ट आहे. नवीन पिढीला आता तुम्ही काय संदेश देणार? नवीन पिढीतली मुलं जी आहेत त्यांना काय तुम्ही संदेश देणार?
त्यांनी जास्त करून सर इंटरनॅशनल नॅशनलला फोकस केलं पाहिजे नवीन पिढीने, कारण त्याच्या वस्ताद कोचाने पण त्याला का तेच भरलं पाहिजे, कारण बाबा इंटरनॅशनल नॅशनल लेवलला खेळणं.
हा. हम्म.
महाराष्ट्र केसरी सर जाता तर होऊ शकते, म्हणजे जर तुम्ही मोठी स्वप्न धरली तर ती जातात.
बरोबर आहे. हा, तर महाराष्ट्र.
हां, आमचे कोच बी मला कायम सांगायचं, मला म्हणायचं काय सांगते जाता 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 जाता, पण मी सर टार्गेट मोठं धरलं.
हा. बर बर.
त्यावेळी मी कॅम्पमध्ये होतो, त्यावेळी मला नॅशनल मेडल आलं होतं. मी दोन तीन महिने कॅम्पमध्ये प्रॅक्टिस केलेली आणि मी सर माझं महाराष्ट्र केसरी टार्गेट नव्हतं, माझं टार्गेट होतं एशिया चॅम्पियनशिपला मिडल आणायला.
हम्म, हम्म.
एशिया चॅम्पियनशिपचा काय नियम निघाला, फर्स्ट सेकंड झालं डायरेक्ट नायक सुभेदार, ते माझ्या डोक्यात होतं, डायरेक्ट नायक सुभेदार घ्यायची.
हा हा.
मग मी महाराष्ट्र केसरीला खेळून महाराष्ट्र केसरी झालो, पण ती महाराष्ट्र केसरी माझं आशिया चॅम्पियनशिप टूर राहिली.
पण ही एक आपल्या गर्वाची गोष्ट आहे. तुमचं नाव जोपर्यंत अं, सूर्यचंद्र आहे का नाही तोपर्यंत त्या लिस्टमध्ये नाव राहणार आहे की महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील एक होता.
बरोबर. हो, आणि आता हरियाणा केसरी आहे, पंजाब केसरी आहे, त्यांना जेवढी व्हॅल्यू नाही बाहेर बाहेर राज्यात पण तेवढी महाराष्ट्र केसरीला व्हॅल्यू.
हा. हम्म. हो, शंभर टक्के पूर्ण महाराष्ट्रातून तो हे होतोय.
हो.
मग आता एशियन चॅम्पियनशिप आता कधी संधी पुढची?
आता पुढ पुढच्या वर्षी डायरेक्ट.
पुढच्या वर्षी मग त्याची तयारी चालू आहे?
हो. हो, चालू आहे तयारी परत.
रोजच्या रोज प्रॅक्टिस चालू असते? मग आता गावात आलाय म्हणजे आता काय करून आला तुम्ही?
रोजच्या रोज दोन टाइम.
आता कुठे बाहेर गेला होता कुठं तरी?
नाही, आता सकाळी प्रॅक्टिस प्रॅक्टिस करून स्विमिंग आणि करून आलो थोडं.
म्हणजे पोहाय गेला होता? मग कुठे विहिरीला गेला का स्विमिंग टँकला?
हो. नाही, ह्याला नदीला.
नदीला गेलता?
<chuckles> हो.
म्हणजे हे पण करताय, म्हणजे गावाला आलं की आपलं शेतात काही काम वगैरे करता का नाही?
हो, नाही तेवढंच. हो. कधीतरी आलो तर करू देत नाही पप्पा आम्हाला कधी पण, असं प्रेमाने गेलो तर कधीतरी आपुलकी असते, आपण बी शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला काय एवढं लाजायचं.
हं? हं, मग करताय?
हो.
गुड, शाबास. तर नवीन पिढीला तुम्ही आता ह्या पोराने नॅशनल वगैरे बघायलाच पाहिजे आणि खुराक वगैरे आणि मोबाईलच्या पासून जरा ते मोबाईलचा वापर जास्त होतोय, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, मोबाईल जेवढं चांगला आहे तेवढं वाईट पण आहे.
हं.
ते आपल्या बघण्यानुसार आहे, काय मोबाईल बघायचं काय नाही.
हं.
चांगले जर व्हिडिओ कुस्त्या बिस्त्या बघून भरून जर ठेवल्या त्यात कायम त्या जर कुसलं कुस्त्या बघा मोबाईलमध्ये.
हं.
बाकी जर ठीक आहे, हे करणं चुकीचं आहे, आता जे चाललंय इंस्टा फिन्स्टा वगैरे वगैरे, त्यापेक्षा आपलं कुस्त्या बघत बसा, चांगलं आहे मोबाईलमुळं.
हं. चा- चांगले चा- हे आहे.
हो.
बरोबर. आता पुढचा प्लॅन काय, मग लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
नाही, अजून लग्नाचं काय नाही, अजून दोन दोन हजार अठ्ठावीस नंतरच.
का आई वडील नाही म्हणतात म्हणून का?
नाही, तसं काय नाही त्यांचं.
बर
ते- त्यांचं बी स्वप्न आहे दोन हजार अठ्ठावीस नंतरच काय असेल.
बर, म्हणजे ह्याचा अर्थ तुमचं टार्गेट मोठं क्रॉस झाल्यानंतरच.
हो.
मी हा प्रश्न जाणून विचारलेला आहे. राज महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, दोन हजार बावीसचा महाराष्ट्र केसरी पैलवान, एका सर्वसाधारण कुटुंबातून येणारा आणि सर्व सर्वसाधारण जीवन जगणारा नामवंत पैलवान म्हणजे पृथ्वीराज पाटील. आतापर्यंत भरपूर कुस्त्या झाल्या, भागात मैदानामध्ये कुस्त्या होतात, त्या कुस्त्यामध्ये जाऊन पैलवानांना चित करण्याचं महान कार्य करतो. ज्यावेळी मैदानात आज एंट्री करतो, ते परवाची एक अशी गोष्ट घडली खासबाग मैदानात, पैलवान पुढचा बघितला, म्हणलं आता एवढा मोठा पैलवान आहे, म्हणजे पृथ्वीराज बारीक आहे, म्हणलं आता काय व्हायचं कुस्तीत, मी तिथंच होतो. पण त्याला चित केलं आणि त्याच्या छातीवर बसल्यावर मला फार अभिमान वाटला आणि स्वतः आमची छाती सुद्धा भरून आली. असा पैलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्या जवळ आलो आणि तो आमचा भाऊच आहे, कारण मी पण इंडियन आर्मीमध्ये अठरा वर्ष सेवा करून आलोय, त्यामुळे इंडियन आर्मीत आम्ही एका म्हणजे इंडियन आर्मी भाऊ आहे आम्ही आता.
<chuckles>
तर आज अशा व्यक्तीजवळ आलो आणि त्यांची मुलाखत घेताना मला फार आनंद झाला आणि अशा व्यक्तीजवळ मी येणं आणि नवीन पिढीला काहीतरी संदेश देणं हे मी माझं भाग्य समजतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे जे.
नमस्कार.